स्वित्झर्लंड म्हटलं की डोळ्यासमोर हिरवी कुरणं आणि बर्फाच्छादित पर्वत येतात, पण सध्या याच भूमीत जगाच्या भविष्यातील अर्थव्यवस्थेची दिशा ठरवणारे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम रंगत आहे. या जागतिक मंचावर भारताची मान उंचावणारा महाराष्ट्र केंद्रस्थानी असून राज्याचे विकासाचे आणि गुंतवणुकीचे नवे दालन इथे उघडले जाते. भारत आता केवळ उदयोन्मुख अर्थव्यवस्था राहिला नसून तो जगासाठी संधींचा महासागर बनलाय. महाराष्ट्राचे निर्णायक प्रतिनिधित्व यावर्षी दावोसमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत करत असून त्यांची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हे केवळ औपचारिक भेटींचं सत्र नसून जागतिक कंपन्यांना महाराष्ट्र गुंतवणुकीसाठी सज्ज आहे हा स्पष्ट संदेश देण्याचा प्रयत्न आहे. राज्याचे वरिष्ठ अधिकारी आणि मंत्री जागतिक स्तरावरील कॉर्पोरेट नेत्यांशी थेट संवाद साधत आहेत. भारत स्वित्झर्लंड संबंध अधिक दृढ करण्यात भारताचं स्वित्झर्लंडमधील राजदूत मृदुल कुमार यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. गेल्या वर्षी भारत आणि पाकिस्तानमधील युद्ध आपण थांबवून लाखो लोकांचे प्राण वाचवलेत, हा आपल्यासाठी एक सन्मान असल्याचं विधान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलंय. फ्लोरिडा इथं एका कार्यक्रमात ट्रम्प यांनी अमेरिकेनं एका वर्षापेक्षा कमी कालावधीत जगभरात अनेक शांतता करार घडवून आणलेत. तसंच पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भारत पाक संघर्ष थांबवून किमान एक कोटी लोकांचे प्राण वाचवल्याचं श्रेय आपल्याला दिल्याचा दावा त्यांनी केलाय. गाझामधील युद्ध आपण संपवलंय, तिथं शांतता प्रस्थापित होईल असं कोणालाही वाटलं नाही आणि आता पश्चिम आशियात शांतता आहे असं ट्रम्प म्हणालेत. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव रोखण्यात आपली महत्त्वाची भूमिका असल्याचा दावा ट्रम्प यांनी वारंवार केलाय. गेल्या वर्षी दहा मे पासून आजपर्यंत त्यांनी हा दावा सुमारे ऐंशी वेळा केलाय. ट्रम्प यांनी केलेला हा दावा भारत सरकारनं सातत्याने फेटाळलाय. इंडोनेशियातील जावा आणि सुलावेसी बेटादरम्यानच्या डोंगराळ प्रदेशाजवळ अकरा प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या एका प्रवासी विमानाचा जमिनीवरील नियंत्रण कक्षाशी संपर्क तुटला. शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. इंडोनेशिया एअर ट्रान्सपोर्टद्वारे चालवणारे जाणारं टर्बोप्रॉप ए टी आर बेचाळीस पाचशे विमान योग्याकार्ताहून दक्षिण सुलावेसीकडे राजधानीकडे उड्डाण करत असताना रडारवरून गायब झालं. दक्षिण सुलावेसी प्रांतातील मारोसच्या लेयांग भागात स्थानिक वेळेनुसार शनिवारी दुपारी एक वाजून सतरा मिनिटांनी विमानाचा शेवटचा शोध घेण्यात आला. हवाई दलाच्या हेलिकॉप्टर आणि ड्रोनच्या मदतीनं शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करार गेल्या काही दिवसांपासून रखडलेल्या अवस्थेत आहे. यातच आता एका नवीन मुद्द्यानं चर्चा आणखी जटिल होऊ शकते, कारण भारतानं अमेरिकन डाळीवर आयात शुल्क लादलं आहे. एका अमेरिकन सिनेटरनं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना पत्र लिहून या तीस टक्के शुल्काला अन्याय म्हटलं असून ते रद्द करण्यासाठी भारतावर दबाव आणण्याची विनंती केली आहे. महत्त्वाचं म्हणजे भारतानं लादलेल्या या आयात शुल्काकडे ट्रम्प यांच्या पन्नास टक्के टॅरिफला प्रत्युत्तर म्हणून बघितलं जात आहे.
या संदर्भात बोलताना नॉर्थ डकोटचे सिनेटर केविन क्रॅमर आणि मोंटानाचे स्टीव्ह डेन्स यांनी म्हटलंय की भारतानं गेल्या वर्षी तीस ऑक्टोबर रोजी अमेरिकन पिवळ्या वाटाण्यावर तीस टक्के शुल्क लादलं होतं. ते एक नोव्हेंबर रोजी लागू झालं. भारताच्या या निर्णयाकडे कुणाचंही लक्ष गेलं नाही आणि भारत सरकारनं त्याची जाहिरातही केली नाही. भारताच्या या निर्णयाकडे मूक प्रत्युत्तर म्हणून पाहिलं जातंय. इराणमध्ये गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. यात आतापर्यंत तीन हजारापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय. इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांनी देशाला संबोधित केलं. यावेळी त्यांना अमेरिका आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर त्यांनी शाब्दिक हल्ला केलाय. इराणमधील आंदोलनात झालेल्या हिंसाचार, जीवितहानीसाठी खामेनी यांनी थेट ट्रम्प यांना जबाबदार धरलंय. डोनाल्ड ट्रम्प हे गुन्हेगार आहेत. आम्ही देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय कोणत्याही कट रचणाऱ्या गुन्हेगारांना सोडणार नाही, असंही खामेनी यांनी म्हटलंय. इराणी राज्य माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार खामेनी म्हणाले की इराणमधील अलीकडील आंदोलन हे मागील घटनांपेक्षा वेगळं आहे, कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष स्वतः उघडपणे यात सहभागी झाले होते. अमेरिकेनं इराणविरुद्ध कट रचला आणि हिंसाचाराला खतपाणी घातलं, ज्यामुळे हजारो लोक मृत्युमुखी पडले आणि देशाचं नुकसान झालं. इराणमध्ये निर्माण झालेली अशांतता ही अमेरिकेच्या चिथावणीचा परिणाम आहे. इराणमध्ये अशांतता आणण्याचा अमेरिकेचा डाव आहे. इराणमध्ये कब्जा करणं आणि हे त्यांचं ध्येय आहे, असा आरोप त्यांनी केलाय. बांगलादेशच्या गाझीपूर जिल्ह्यात शनिवारी एका हिंदू व्यावसायिकाला मारहाण करून ठार करण्यात आले. तो आपल्या मिठाईच्या दुकानात काम करणाऱ्या एका अल्पवयीन कर्मचाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी या प्रकरणी तीन जणांना ताब्यात घेतलंय. मृतकाची ओळख पंचावन्न वर्षीय लिटन चंद्र घोष उर्फ काली अशी झाली आहे. तो बैशाखी स्वीट मीट अँड हॉटेलचा मालक होता. हे दुकान नगरपालिकेच्या परिसराजवळ बरनगर रोडवर आहे. पोलिसांच्या माहितीनुसार शनिवारी सकाळी सुमारे अकरा वाजताच्या सुमारास मयूम मिया दुकानात आला. एका क्षुल्लक कारणावरून त्याचा दुकानात काम करणाऱ्या सतरा वर्षाच्या कर्मचारी अनंत दास सोबत वाद झाला आणि बघता बघता हा शाब्दिक वाद मारामारीत बदलला. जेव्हा दुकान मालक लिटन चंद्र घोष यांनी मध्यस्थी करून आपल्या कर्मचाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा हल्लेखोरांनी त्याच्यावरही हल्ला केला. याच दरम्यान लिटनच्या डोक्यावर फावड्यानं वार करण्यात आला. जखम इतकी गंभीर होती की जागीच त्याचा मृत्यू झाला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ग्रीनलँडवर अमेरिकेची मालकी प्रस्थापित करण्याला विरोध करणाऱ्यांना आठ सहयोगी देशांवर नवे टॅरिफ लावण्याची धमकी दिली आहे. यावर युरोपीय नेत्यांनी सडकून टीका केली आहे. ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांनी हा निर्णय पूर्णपणे चुकीचा असल्याचं म्हटलंय, तर फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी तो अस्वीकार्य असल्याचं सांगितलंय.
Denmark, Norway, Sweden, France, Germany, Britain, Netherlands आणि फिनलँडवर एक फेब्रुवारीपासून दहा टक्के टॅरिफ लागू केला जाईल. हा टॅरिफ पुढे वाढून पंचवीस टक्क्यांपर्यंत जाऊ शकतोय आणि कोणताही करार होईपर्यंत लागू राहणार आहे, अशी घोषणा ट्रम्प यांनी केली आहे. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की डेन्मार्कचा हा अर्धस्वायत्त प्रदेश अमेरिकेच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांनी ग्रीनलँडवरील ताब्यासाठी बळाचा वापर करण्याची शक्यता नाकारली नाही. पाकिस्तान मुस्लिम लीग नवाजचे प्रमुख आणि माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांचे नातू, पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज शरीफ यांचे पुत्र जुनैद सफदर यांचं लग्न झालंय. शुक्रवारी मेहंदी समारंभानं लग्नाच्या उत्सवांना सुरुवात झाली आहे. जुनैद सफदर यांनी ज्येष्ठ पी एम एल एन नेते शेख रोहेल असगर यांची नात शांझा अली रोहेल यांच्याशी लग्न केलंय. त्यांच्या मुलाचा मेहंदी समारंभात त्यांच्या आई मरियम नवाज शरीफ यांनी एक आकर्षक लुक दाखवला होता. या पन्ना थीम असलेल्या मेहंदी समारंभाचे फोटो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहेत. जुनैद सफदर आणि शांझा अली रोहेल यांच्या मेहंदी समारंभाला दोन्ही कुटुंबाचे जवळचे नातेवाईक आणि अनेक प्रमुख पाहुणे उपस्थित होते. त्यांचं लग्न शनिवारी झालं. जुनैद सफदरचा हा दुसरा विवाह आहे. दोन हजार एकवीसमध्ये जुनैदनं राष्ट्रीय अकाउंटेबिलिटी ब्युरोचे माजी अध्यक्ष सैफुर रहमान खान यांची मुलगी आयेशा सैफ खानशी लग्न केलं होतं. या बातमीसोबतच आंतरराष्ट्रीय बातम्यांमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.